भारतातील केंद्रीय लोकसेवा आयोगाची म्हणजेच U P S C ची परीक्षा ही अत्यंत कठीण मानली जाते. अनेक उमेदवार वर्षानुवर्ष तयारी करूनही यश मिळवू शकत नाहीत, परंतु काही जिद्दी व्यक्ती आपल्या कठीण परिस्थितीवरती मात करून इतिहास घडवतात. अशाच एका प्रेरणादायी महिलेची सक्सेस स्टोरी काय आहे तेच आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. सोळा फ्रॅक्चर्स आणि आठ सर्जरीज नंतरही न खचता आणि आपल्या फिजिकल डिसेबिलिटीज वरती मात करून तिने आपल्या जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या बळावरती I A S अधिकारी बनण्याचं स्वप्न कसं साकारलंय, तर ती I A S अधिकारी नेमकी आहे कोण, तिने किती संघर्ष केलाय हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आयुष्यात असंख्य अडचणी आल्या, सोळा फ्रॅक्चर्स आणि आठ सर्जरीज झाल्या, तरीही हार मानली नाही. आव्हानांचा सामना करत घवघवीत यश संपादन करणाऱ्या या I A S अधिकाऱ्याचं नाव आहे ummul kher. यांचा जन्म राजस्थानातील मारवाड इथं झालेला. लहानपणीच त्यांचं कुटुंब दिल्लीत स्थलांतरित झालं आणि निजामुद्दीन येथील झोपडपट्टीत राहू लागलं. त्यांचे वडील रस्त्यावरती कपडे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. ummul यांना जन्मताच फ्रजाईल बोन डिसऑर्डर हा दुर्मिळ आजार होता. शिक्षणाची आवड असल्यामुळं ummul यांनी Pandit Deendayal Upadhyay Institute for the Physically Handicapped इथं पाचवी पर्यंतचं शिक्षण घेतलं आणि नंतर अमर ज्योती चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आठवी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती अत्यंत हालाखीची होती, त्यामुळे त्यांनी लहान वयातच शिकवणी घेऊन पैसे कमवायला सुरुवात केली. ummul यांना जन्मताच फ्रजाईल बोन डिसऑर्डर हा दुर्मिळ आजार होता, ज्यामुळे त्यांची हाडं अगदी सहज तुटत असत आणि याच आजारामुळे त्यांना सोळा वेळा फ्रॅक्चर झालं आणि आठ शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. शारीरिक वेदना आणि आर्थिक अडचणींमुळे त्यांचं बालपण अत्यंत कठीण गेलं. मात्र त्यांच्या कुटुंबानं त्यांना आठवी इयत्तेपर्यंतचं शिक्षण घेण्यास विरोध केला. पुढे शिकल्यास तर घर सोडावे लागेल असं सांगितलं. शिक्षणासाठी उत्सुक असलेल्या ummul यांनी घर सोडण्याचा कठोर निर्णय घेतला आणि झोपडपट्टीत राहून शिकवण्या घेऊन स्वतःच्या शिक्षणाचा खर्च उचलला. बारावी परीक्षेत त्यांनी एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून उत्कृष्ट यश संपादन केलेलं होतं. त्यानंतर दिल्ली विद्यापीठातील गार्गी कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. पुढे जवाहर नेहरू विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय अध्ययन विभागातून एम एचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच संस्थेत एम फिल पीएच डी साठी प्रवेश देखील मिळवला. एम फिलच्या अभ्यासक्रमादरम्यान त्यांनी U P S C ची परीक्षेची तयारी सुरू केली. त्यातच दोन हजार तेरा मध्ये त्यांना जे एन यू मध्ये ज्युनियर रिसर्च फेलोशिप मिळाली, ज्या अंतर्गत तिला दरमहा पंचवीस हजार रुपये स्टायपंड मिळू लागला आणि दोन हजार सोळा साली पहिल्याच प्रयत्नात त्यांनी चारशे विसावा क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादन केलं आणि I A S अधिकारी बनण्याचं स्वप्न साकारलंय. तर सप्टेंबर दोन हजार चौदा पासून ummul जपानमधील शिंजुकू येथील डस्किन इथं लीडरशिप ट्रेनिंग मध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतायत. ummul kher यांची कथा आपल्या सर्वांसाठीच खरं तर प्रेरणादायी आहे.
शारीरिक अपंगत्व, आर्थिक अडचणी आणि कुटुंबाचा विरोध या सर्व अडथळ्यांवरती मात करून त्यांनी मोठ्या जिद्दीने आणि मेहनतीने यश मिळवलं. त्यांच्या संघर्षाची ही कहाणी आपल्याला शिकवते की कठीण परिस्थिती असली तरीही आत्मविश्वास, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर आपण आपल्या स्वप्नांना नक्कीच साकार करू शकतो. तर या ummul kher यांची ही प्रेरणादायी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.